ही बघा मंडळी, मना काकांनी कुर्ली पकडलेली आहे हातात, एक ढेंग्यावाली पकडलेली आहे. ही ती बघा, दोन ढेंगे आहेत, एक ढेंग तुटलो.
नमस्कार, मी अनिता, Anita Sawant kitchen and ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे.
हा बघा मित्रांनो, हा आमचा सुंदर गोवळगावचा व्हाळ आहे. ह्या व्हाळात आम्ही मासे खेकडे पकडतो. तर आज आम्ही संध्याकाळी ह्या व्हाळात खेकडे पकडायला येणार आहोत. तर व्हिडिओ हा नक्की तुम्ही बघा. आम्ही आता आमच्या व्हाळात आलोय खेकडे पकडायला. आत्ताशी आलेलो आहे व्हाळात. मना काका आहे, शुभम आहे, पप्पा आहे. रात्रीचे 7:30 वाजलेले आहेत. व्हाळात आलेलो आहे आमच्या गोवळ गावठण, तालुका देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग. रात्रीची वेळ आहे. शुभमला भेटलेली आहे खेकडी, कुर्ली भेटलेली आहे शुभुक. तर जरा मंडळींनो बघूया. ही बघा बारकी भवानी झालेली आहे. जरा अशी असा करून दाखवतील तर जरा बरा होईल.
आता असा कसा चावणार ते.
असं दाखवलं तर त्याचा बोट चावत.
हे बघ डेंगे बघ, हे बघ.
शुभनी पहिली भवानी केला ना.
पिशवी काय पिशवी, थांब, दुसरी पण भेटली
पप्पाकडे पिशवी आहे. पप्पा पिशवी आहे ना जरा इथं. बघ भेटले इथं.
दुसरी पण भेटली आहे. ही बघा, हळद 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 असे धरा पटापट, 2-3 हत. तुम्ही बॅटरी मार नको डबल डबल. बारकी बारकी भेटत नाही ना. बघा बारकी बारकी भेटत.
जाऊ दे, चटणीक तरी होती.
हा मग
गेली.
अरे हो, बॅटरी मार नका डबल म्हणतो तरी माका दिसू गावी.
आम्ही आता आमच्या व्हाळात आलेलो आहे. रात्रीची वेळ आहे. आता शुभमला आहे ना कुर्ली भेटली आहे, ते बघूया जरा केवढा चिपट पकडणार ना तो.
हा साधारण.
खय अरे हय तो बघा जरा.
हा तशी मोठी आहे.
मोठी आहे.
पण
आता जरा आपण मंडळींनी पिशवीत टाकूया. मना काका पण इलेत. रात्रीचीच मंडळींनी कुर्ल्या भेटतात या. आम्ही आता बघा कुर्ल्या पकडत पकडत आम्ही आता हळद कोंडीपर्यंत आलोय. पण आता शुभमला आहे ना भेटली वाटत, भेटली शुभमला भेटली वाटत खेकडं कुर्ली भेटली आहे. शुभम जरा खैसना पकडते. वय शुभून काढला न मोठी
मोठी आहे ना,
एक नंबर,
मस्त कुर्ली हा.
बघ ना डेंगे बघ.
हात पकडला ना की चावकच हवे.
एक नंबर. होय ना? मस्त. अशा मिळक व्हायच्या पास आहे ना.
बघ
आम्ही असे पकडलं भरपूर, थोडी थोडी भेटत.
तर कशाला ही बॅटरी माझी हेच झाली बघ.
तिकडं मन्या काय काय गेलेत. इकडं शुभू हा, इकडं पप्पा आहे. मंडळींनो आम्ही आता व्हाळात ना आता जस्ट इलाव आणि आता कुर्ली बघा तुमका दाखवते पकडलेली आहे बघा. सगळे आहेत, आई आहेत, पप्पा आहेत. आम्ही जरा गेलेलो आहो कुर्ले पकडू.
दाखव एवढूशी आहे. आणि मी
भेटले तेवढे भेटले.
हे बघा किती आहेत कुर्ले जरा बघा. शुभवत हे बघा,
बाईला एवढा
ही बिळात जायचं ते कोयती दिली मारली मी.
गपरा त्याच्यात ये.
जरा हो मोडा आहे का
हे बघा.
ती एक ती काढणार शुभम नाही ती मोठी एक मी काढलंय.
एवढे मरू दे खावा तेवढे.
जर मोडता.
बाबू हिरवाच आहे रे, वास वास येईल याचा, मच्छीपेक्षा आहे वास.
ए चावत आणि चावत.
ओय
बरोबर पकड.
थांबा हो जरा, थांबा माका जरा
बाई हे चावलं तसं सोडा माका भीती वाटत.
अरे ते मोठे धर ना.
लवकर जा खावा.
पाणी गदूळ आहे साली हरामी
आणि कसं
<laughs>
तुझी
डायरेक्ट टीव्ही चालू.
टीव्ही चालूच आ.
थांबा थांबा. ओय!
ए.
थांब ना.
बघ, आम्ही तरी एवढे धाडस केले.
अरे
आंबडे बघ काय ते.
कोण?
I I
मोठे.
सोड.
हे बरं.
पकडलास काय?
कालवणापुरते एक आहे, यांका एवढंसं कालवण द्यायचं, आपल्याला थोडं थोडं.
बस झालं. अहो, पोरगा बघ, पोरगा बघ.
पोरगा.
पोरगा आबा आबा आबा.
पोरां.
पोरं आहेत.
पकड शुभू का, पकड ना.
त्याचा म्हणता पोरगा. पकडू.
खोया.
पकड बाबू, ते का काय होत आता
हा बघ, हा बघ,
त्या काय पडली.
काय चावणारा? वेली खाली. हे म्हणजे पोरा वाटत चांगले असतात पोरावाले का
कुठला तरी आहे एक.
हा.
हे. हा, हे म्हणतात चांगले असतात पोरावाले. हे या बेकार ह्या चिचिंगा.
मला एक भेटली होती नरम, तशीच सोडून दिलंय मी.
ती दूध याळी.
असं चेपलंय ना तर नरम लागू लागलं.
बाबू घाला, यांका नको दे. कधी भेटती तेव्हा आई खाते मग. एकदम छोटी बघ केवढी आहे.
एवढा कोण खाणार आहे?
तू खात ना बाबू?
कितीशी होती?
होय.
हो, ह्यांका देव परत.
काय सांगतोय तुमका?
अहो, दोन तीन मोठे.
होय, याच्यात.
हे बघा, हे आमच्या व्हाळातले खेकडे, गावठी खेकडे.
ही मादी आहे. नो.
दुसरा एक मोठावाला कुठं आहे?
तेच ते मोठं आलं आणि ती बारकी आहे.
बाकीचे छोटे आहेत ना. <clears throat>
त्याने वाटा काढून ठेवला ना त्या.
मला मोठ्या भेटली तुम्हाला.
अजून आहे.
आमच्या इथे हे काय हँडवॉश जरा.
हे बघा, हे कुर्ल्याच्या पाठचे छोटे छोटे पाय आहेत ना, ते आपण मिक्सरला वाटून घ्यायचे आणि त्याचा आहे ना गाळून घ्यायचा रस, तो कालवणामध्ये टाकायचा आणि हे कालवणामध्ये टाकायचं.
हे आपल्या व्हाळातले कुर्ले आहेत, आम्ही स्वतः पकडलेले.
कुर्ल्या. अशा प्रकारे कुर्ले साफ करून घेतले असे बघा. आणि ह्याच्यात आता वाटण लागणार मी दाखवते. दोन कांदे घेतले, एक वाटी खोबरं ओलं, अर्धी वाटी सुकं खोबरं, आलं लसूण, एक टोमॅटो आणि कोथिंबीर. हे वाटण आता मी भाजून झाल्यावर दाखवते. बघा, दोन कांदे मी भाजायला टाकले, आता लाल भाजून घ्यायचे आणि मग खोबरं टाकायचं.
आणि ह्या कुर्ल्या आहेत, काल आम्ही व्हाळात खेकडे पकडलेले ते.
ह्या आमच्या व्हाळातल्या कुर्ल्या,
पण काय बनवतेस काय नक्की?
कुर्ल्याचं कालवण,
कालवण की चटणी सुक्की?
कालवण याच्यामध्ये वाटण भाजूनच टाकतात. कांदा लाल झाला ना मग खोबरं टाकायचं.
हा बघा कांदा लाल झालाय. त्याच्यात आता मी एक वाटी ओलं खोबरं, अर्धी वाटी सुकं खोबरं, आलं लसूण ह्याच्यात टाकते भाजायला. चांगलं भाजून घ्यायचं. हा बघा भाजून झाला मसाला. आता मी गॅस बंद करते. त्याच्यामध्ये कोथिंबीर, टोमॅटो, एक टोमॅटो घेतला, 2 चमचे लाल मसाला,
लाल मसाला म्हणजे आपला मालवणी मसाला ना,
आपला मालवणी मसाला घरी केलेला. घरी म्हणजे आम्ही लालबाग वरून कुठून आणतो चक्कीवर, चव्हाण मसाला.
चव्हाण मसाला ना, दुकान नंबर 2.
आता थंड झालं की मिक्सरला लावून दाखवते. ते साफ करून ठेवले धुवून वगैरे.
हा, काल आपण साफ केले.
आणि हे आता खेकड्यांचे जे डेंगे असतात ना ते मी बारीक करून घेतलेत.
आई आता काय करते?
आता मी कुर्ल्याचे कालवणाला फोडणी देते.
हा.
हा, तर हा व्हिडिओ आहे ना तुम्ही स्किप न करता बघा. गावठी कुर्ल्याचं कालवण आहे हे बघा. आता मी तेल टाकते.
तेल टाकल्याच्या नंतर
जरा तेल तापायला पाहिजे ना.
हा.
तेल चांगलं तापलं मग त्याच्यामध्ये लसूण, कांदा, टोमॅटो, कढीपत्ता टाकायचा.
हम्म.
चला,
हे लसूण,
हे बघा लसूण टाकली, कांदा, टोमॅटो, कढीपत्ता.
कांदा.
हा बघा वाटण केलेलं आहे. जरा चांगलं लाल झालं पाहिजे.
ह्यात काय आई?
ते खेकड्यांचे पाय असतात ना,
हा.
त्याचं मिक्सरवर बारीक केलंय आणि ते मग गाळणीने गाळून घ्यायचं ते पाणी, म्हणजे कसं रस्सा जरा टेस्टी लागतो.
हम्म. हम्म.
तर आता हे बघा, तसा मी मसाला टाकलेला आहे पण तरी पण वरून थोडासा टाकते. आणि हे बघा हे कुर्ल्या टाकते मी याच्यात. आता हे वाटण टाकणार आहे मी याच्यात. हे बघा, वाटण टाकून चांगलं एकजीव करायचं.
तरी हे बनायला किती मिनिटं लागतात आई?
10 मिनिटं, 10-15 मिनिटं लागतात.
हां. कोकम टाकतेस?
हो, त्याच्यामध्ये कोकम टाकते थोडं.
हां, किती आहेत? 4.
3-4 आहे, कारण मला आंबट नाही लागत, आवडत ना जास्त, म्हणून मी मीडियम टाकते.
हम्म. आणि मीठ?
आणि चवीनुसार मीठ. हे गावठी खेकड्याचं कालवण आहे. हे बघा, थोडंसं पाणी टाकते. आणि आता हे तुम्हाला मी गाळून दाखवणार आहे. पाणी ओतायचं थोडं आणि हे आता गाळणीने गाळून घ्यायचं. हे पाणी ओतल्याने ना जरा घट्ट होते ग्रेव्ही.
हम्म.
हे बघा, सगळी कच असते ना, त्यामुळे गाळावं लागतं ते. ही बघा कच, ही कच फेकून द्यायची.
हे आता परत एकदा करायचं.
नाही, हे सगळं पाणी आहे ना ते बारीक केलेलं डेंगे, त्याच्यात पाणी ओतून गाळून घ्यायचं. आता ते गाळेपर्यंत लय वेळ लागतो ना, कारण हे बघा सगळं
ह्याच्यात एवढं डेंगे आहेत. हे बघा वर.
डेंगे म्हणजे बारीक केलेले आहेत. आमच्या व्हाळातल्या कुर्ल्या आहेत त्या ओरिजिनल. मुंबईला या कुर्ल्या किती महाग मिळतात, 250 रुपये एक डझन. ह्या रात्री पकडून आणलेल्या. हे बघा असं हे पाणी मी गाळून घेतलंय, ते आता कालवणामध्ये टाकायचं आणि 5 मिनिटं शिजवायचं. कालवणाला उकळी आली ना की थोड्या वेळाने गॅस बंद करायचा. हे बघा कुर्ल्याचं कालवण कसं झालं तयार, ते मस्त वाटतं. हे बघा, खायला या. आणि हा व्हिडिओ आहे ना माझा स्किप न करता बघा, अजून पण सांगते. हे बघा बस
काय मग आई, खेकड्याचं कालवण कसं झालंय? कुर्ल्यांचं कालवण?
कालवण बघते ना, कालवण मस्त झालंय.
तर बाबूला विचारूया. बाबू काय खातोयस?
डेंगे.
कुठले डेंगे? कुर्ल्यांचे?
हा.
ह्याच्या आतमध्ये असं काढायचं असतं.
कसं झालंय?
चांगलं झालंय, एक नंबर टेस्टी.
ठीक आहे.
बाबू कसं झालं
चांगलं झालंय, चांगलं झालंय आई.
कुर्ल्याचं कालवण?
एक नंबर.
बघूया. तू काय खातोस आता?
डेंगे.
डेंगे खातोस?
हा.
आंगडे म्हणतात त्याला, आंगडे.
आंगडे.
लय भारी वाटत आहे ना?
चांगलं झालंय.
मस्त. या खायला.
गाईस, खायला या आमच्याकडं. आम्ही नाही नाही बोलणार, पण या, आम्ही तुम्हाला भरपूर देऊ आमच्या वाळातून पकडून आणून.
रेसिपी कशी वाटली कमेंटद्वारे कळवा.
आणि.
लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.